नमस्कार मित्रांनो, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कापूस लागवड आणि बियाण्यांची निवड कशी करावी ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. कापसाच्या उत्पन्नाच्या बाबतीत गेली तीन ते चार वर्षे झाले शेतकरी बांधवांच्या हाती फक्त निराशा येत आहे. खऱ्या अर्थाने कापूस शेतीमध्ये बदल करणे हे गरजेचे आहे. यामध्ये लागवड पद्धतीमध्ये बदल केला तर आपल्याला नक्कीच फायदा मिळेल. यामध्ये वाण निवड हा महत्त्वाचा टप्पा आहे. कापूस पिकाची बागायती, कोरडवाहू जमिनीचा प्रकार, लागवडीची पद्धत याचा विचार केला तर वेगवेगळ्या वाणाची शिफारस ही आपल्याला केली जाते. शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीची पोत तसेच लागवड पद्धत याचा विचार करूनच आपण वाणाची निवड करायची आहे. त्या बियाण्यामध्ये कोणते गुणधर्म पाहावे ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. पहिला, लवकर व एकाच वेळी परिपक्व होणारे बोंड, बोंडाचे वजन जास्त असणारे वाण, जास्त बोंडे धारण करणारं वाण, रस शोषक किडींना प्रतिकारात्मक असं वाण, वेचणीसाठी सोपे व लांब धाग्याचं वाण, फळफांद्याची संख्या जास्त असणारं वाण, बोंडसड व बोंडगळ कमी होणारं वाण असे गुण असणारे वाण लागवडीसाठी आपण निवडायचे आहेत. बागायती लागवडीसाठी योग्य अंतर चार बाय एक ते तीन बाय एक किंवा साडेतीन बाय एक फूट असं ठेवावं. कोरडवाहू लागवडीसाठी योग्य अंतर आहे दोन बाय एक किंवा तीन बाय एक फूट अशा प्रकारे कोरडवाहूमध्ये लागवड करावी. एकरी योग्य झाडाची संख्या राखणे आवश्यक आहे. मागील वर्षी बोंडसड तसेच बोंडगळ खूप मोठ्या प्रमाणात झाली होती व त्यामध्ये उत्पादन आपल्याला कमी मिळालं होतं. त्यामुळे शक्यतो जास्त लवकर लागवड करू नये, एक जूनच्या नंतरच लागवड करावी. गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव हा ऑक्टोबर महिन्यातच जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येतो. त्यामुळे शक्यतो आपले कपाशीचे पीक लवकरात लवकर परिपक्व झाले पाहिजे. गेल्या तीन ते चार वर्षापासून कापूस पिकाचे उत्पादन अतिशय कमी येत आहे. त्यामुळे कापूस पीक परवडत नसल्याने सोयाबीनचे क्षेत्र वाढले आहे. परंतु पीक फेरफालट करणं आवश्यक आहे. त्यासाठी कापूस पीक नियोजन करावे. परंतु आपले कापूस पीक एकशे पासष्ट दिवसामध्ये निघेल या दृष्टीने नियोजन करून रब्बी हंगामात कांदा बियाणे, कांदा, गहू, कलिंगड किंवा मका यासारखी पिके आपल्याला घ्यायची आहेत. त्यामुळे एकरी उत्पन्न वाढेल व जमिनीची पोत सुधारण्यासाठी आपल्याला मदत होईल. कापूस पीक नियोजन व्यवस्थित केल्यास कमीत कमी खर्च कसा होईल याकडे लक्ष दिल्यास आपल्याला नक्कीच फायदा होईल. शेतकरी बांधवांनो, जरी बियाणे उपलब्ध झाले तरी एक जूनच्या अगोदर लागवड करणे टाळावे. एक ते वीस जून दरम्यान लागवडीसाठी योग्य वेळ आहे. अशा नवनवीन माहितीसाठी सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.